तर मगाशी बोलतानाचा आणि आत्ता बोलतानाचा चेहरा बघा, ह्यामध्ये किती खूप जास्त फरक वाटतंय. आता मी रोज ठरवते की व्लॉगिंग करताना आपण थोडंसं लिपस्टिक किंवा थोडंसं लिप लायनर वगैरे अप्लाय करूया, पण ते होत नाही. म्हटलं चला तुम्हाला हे दाखवूया, माझ्याकडे तीन लिप लायनर आहेत आणि इथून पुढे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये थोडंसं ग्रूमिंग पण दिसणार आहे. तसं तर मी हे काल ना मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडेसे केस पांढरे पण दिसत होते. काल मी हेअर कलर पण केला आहे, थोडंसं अगदी टचअप केलं आहे आणि त्यासाठी मी कोणते प्रोडक्ट वापरते काय हे अपकमिंग व्हिडिओमध्ये मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे, ज्या ज्या गोष्टी. आणि असं नाही आहे की मी व्हिडिओमध्ये दाखवते म्हणजे मी सगळ्या गोष्टी दाखवते असं नाही, अगदी माझ्या आयुष्यामधला फाईव्ह पर्सेंट भाग मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळतो. व्लॉगिंग आहे, सोशल मीडिया आहे, तिथं किती कोणत्या गोष्टी शेअर करायला पाहिजे त्याचं भान ठेवून मग मी व्लॉग शूट करत असते. तर म्हटलं चला, काही मैत्रिणी आहेत त्यांना जर हे असे लिप लायनर घ्यायचे असतील तर नक्की कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा पण. आणि मी याची ना विश लिंक तुम्हाला देऊ शकते, डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही चेक करू शकताय, त्यामध्ये तुम्हाला विश लिंक मिळू शकते. खूपच सुंदर आहेत तिन्हीच्या तिन्ही, इतके मस्त आहेत ना, लिपस्टिक लावायचीच गरज नाही, एकदम इन्स्टंट आणि लगेचच्या लगेच आपण यूज करू शकतो. मी आत्ता तुम्हाला जस्ट मिनिटमध्ये दाखवले, जस्ट मिनिट नाही, अगदी फा पाच ते दहा सेकंदामध्ये आपण छान यूज करू शकतोय. आणि त्याचबरोबर रेग्युलरला म्हटलं तर ना मी हे पॉन्ड्सचं हायड्रा मिरॅकल म्हणून हे जेल आहे, तर हे वापरत असते. माझ्याकडं मोठा पण एक आहे, तर मोठा आणि हा मी छोटा पण का घेतलाय, जेव्हा मी मागच्या वर्षी फिरायला गेलेले उटी, म्हैसूर, बेंगलोर, मी आणि माझी मैत्रीण आम्ही दोघींनी ट्रिप केलेली, तर त्यावेळी हा मी आणलेला. असंच गावाला वगैरे जाताना पण असंच आपण पर्समध्ये टाकून घेऊन जाऊ शकतो, यासाठी हा छोटावाला पॅक माझ्याकडे आहे. तर हे असे काही प्रोडक्ट आहेत जे की मी रे रोज आणि रेग्युलर यूज करत असते. तर तुम्हाला अजून असे म्हणजे पर्सनल केअर किंवा मेकअपबद्दलची काही माहिती हवी असेल, कोणता तुम्हाला मेकअप लुक पाहिजे असेल तर तो मला कमेंट करून सांगा तुम तुम्ही तसा मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन, म्हणजे मला जेवढं जमतंय तेवढं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. चला तर मग आता हे सगळं आवरून घेते. एवढं मी तुमच्याबरोबर ना बोलेपर्यंतच जवळजवळ मला वाटते मगाची क्लिप आठ मिनिटाची झाली आणि आत्ताची चार मिनिटाची. आता हा सगळा भाग ना मी एडिट करून, म्हणजे मी ह्या व्हिडिओमधनं दाखवणार आहे काय हे सांगते तुम्हाला, की मी व्हिडिओ शूट करत असताना ज्या ज्या क्लिप घेते त्या क्लिप मी सगळ्या आहेत अशा ॲज it is नाही टाकत, तर त्या क्लिपना मला एडिट वगैरे करावं लागतं, कटिंग करावं लागतं. आणि जर मागचे व्हिडिओ तुम्ही जर जाऊन बघितले, आता काही ताई कमेंट करतात की ताई तुम्ही पूर्वी फार बारीक होता, तर होय खरंच आहे. मी जेव्हा माझे व्हिडिओ स्टार्ट केले यूट्यूबला अपलोड करायला तेव्हा मी खूप बारीक होते. त्यावेळचे व्हिडिओ बघितले. आज मी ना टी व्हीवर एक व्हिडिओ पण माझा बघितला खरवसोडीचा, बापरे म्हणलं त्यावेळी मी किती बारीक होते ना, आत्ता केवढी जाड झाले.
तर हा फरक पण बघायला मला मिळाला, कारण मी व्हिडिओ केले त्यामुळे मला बघायला मिळालं. आता आपण फोटोज वगैरे तर क्लिक करत असतो बघा, कोणतेही कार्यक्रम असू देत, काही असू देत, किंवा आपण घरामध्ये फोटो काढत असतो, पण फोटोमधनं आपल्याला ती हालचाल नाही बघायला मिळत. मग मी तेव्हा तो व्हिडिओ शूट केलेला किंवा अजून तेव्हा जे व्हिडिओ शूट केलेले आहेत तर ते व्हिडिओ बघितल्यानंतर वाटते की त्यामध्ये आणि आत्तामध्ये त्या तेव्हाच्या बोलण्यामधला तो लो आत्मविश्वास आणि आत्ताच्या बोलण्यामधला जो आहे आत्मविश्वास त्यामध्ये खूप म्हणजे जमीन आसमानाचा फरक आहे. आपण जसजसं पुढं जाऊ, जसजसं आपला आत्मविश्वास वाढेल तशी आपल्यामध्ये ना एक प्रगती होत जाते, बोलण्यामध्ये, चालण्यामध्ये, सगळ्याच गोष्टींमध्ये प्रगती होत जाते. आणि पहिल्यांदा तर मला जेव्हा जेव्हा व्हिडिओ मी चालू केले त्यावेळी मला बोलायला असं दहा दहा वेळा मी ना ते तेवढं चाचपडत किंवा चाचरत बोलायला सुद्धा मी सात आठ सात आठ वेळा रिटेक घ्यायचे. किती म्हणजे असं काय असं मोबाईल लावला की मला समजायचंच नाही की काय बोलायचं. लक्ष अगोदर मी ठरवलेलं असायचं की काय बोलायचं, हॅलो नमस्कार, मी राजश्री, आपणा सर्वांचं खूप स्वागत करते, हे असं मी बोलायचे. पण त्यावेळी काय व्हायचं माहीत नाही, कॅमेरा चालू केला की माझ्या ते लक्षातच जायचं, कुठं बघायचं कॅमेऱ्यात, ह्या बाजूला बघायचं, ह्या बाजूला बघायचं, मध्ये बघायचं, कुठं बघायचं समजायचंच नाही. आणि शूट झाल्यानंतर मग परत ती क्लिप बघायची तर ते मी असं असायचं, ह्या बाजूला कॅमेरा मी इकडं बघितलेलं असायचं, म्हणजे थोडंसं असं ते वेगळंच वाटायचं काहीतरी. आता काही नाही वाटत, मी आता एकदम फ्लुएंटली बोलू शकते तुमच्याबरोबर. आणि हा फरक आहे तीन चार वर्षामध्ये झालेला, कॅमेरा फेस करून करून किंवा बोलून, काही तुमच्या सूचना, बऱ्याच मैत्रिणी असू देत, रिलेटिव्ह असू देत, त्यांनी सांगितलेल्या सूचना, कुठं चुकते कुठं नाही चुकत, ह्या सगळ्या गोष्टी एक आपण ज्यावेळी पडताळून पाहतो ना त्यावेळी आपल्यामध्ये खूप बदल झालेला असतो, खूप चेंज झालेला असतो. आजचा सुविचार पण मी सांगितलाय, तो तुम्ही ऐका, थोडंसं ह्या बाबतीतलाच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आज सकाळचा सुविचार तुम्ही ऐका. हा व्हिडिओ मी आत्ता ना जवळजवळ आत्ता साधारण साडेबारा एक वाजत आले असतील, लगेचच पोस्ट करणार आहे, त्यामुळे आजचा सुविचार आजच तुम्हाला मी सांगते, तो ऐका. आणि काहीसं त्या बाबतीतलाच हा असा व्हिडिओ आहे, असं रँडम मी व्हिडिओ काढलाय, म्हणजे आज लक म्हणजे असं ठरवलं नव्हतं की आज आपण व्हिडिओ करूया, पण म्हटलं चला नाही, आपण डेली आणि रेग्युलर व्लॉगिंग जर करायचं ठरवतोय, अगदी अजिबात म्हणजे गॅप नाही टाकायचं आहे, कारण अल्गोरिदममध्ये व्हिडिओ बसवायचे असतील तर गॅप नाही टाकल टाकला पाहिजे, हे यूट्यूब सांगते. इतकं म्हणजे अपडेट देते यूट्यूब, पण त्या गोष्टींकडं माझं दुर्लक्ष होत मी व्हिडिओ आज उद्या करत असा दिवाळीचा काल व्हिडिओ आलाय लक्ष्मीपूजनाचा, म्हणजे ह्या गोष्टी मला टाळायच्या आहेत, कंटिन्यू राहायचं आहे, प्रगती करायची आहे, सबस्क्रायबर्स वाढायचे आहेत. आज चार हजार पाचशे सबस्क्रायबर्स झाले आहेत, सगळ्यांचे मनापासून आभार. आणि दोन व्हिडिओ छान व्हायरल चाललेत, असे जुने व्हिडिओ पण तुम्ही पहा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा.
आता नवीन एक हाईप म्हणून आले, ते हाईपसुद्धा करा. मी अगदी पोटतिडकीनं आज बोलायला लागले बरं का. आणि म्हटलं की चला आपण असं साधासुधाच व्हिडिओ करूया, जास्त काय आवरत वगैरे बसायचं नाही आहे, पण ना तुमच्यापर्यंत मला पोहोचायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त तुमचे फॅमिली फ्रेंड्स असतील, रिलेटिव्ज असतील, त्यांच्यापर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून माझ्या एका जरी व्हिडिओमधनं तुम्हाला थोडं जरी काही शिकायला मिळालं ना तर माझ्यासाठी खरंच खूप छान असं म्हणजे बास आहे म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि माझी बोलीभाषा ह्या ह्याबद्दल सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे, कारण ना तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी शुद्ध बोलते वगैरे असं अजिबात नाही. कधी कधी माझं असं होतंय आणि मी कुठल्या ॲटमॉस्फिअरमधून आले काय हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल आणि काही क्यू एन ए जर म्हणजे क्वेश्चन्स जर असतील तर तुम्ही मला विचारू शकताय, ह्या व्हिडिओच्या खालीच तुम्ही विचारा. तर हे एक सांगायचं होतं मला. कंटिन्यू मी आता नऊ पस्तीस नऊ मिनटं पस्तीस छत्तीस सदतीस मिनटं बोलली आहे. तर हे बोलण्याचं धाडस कुठनं आलं हे सुद्धा मी सांगू शकणार आहे तुम्हाला. तुम्ही प्रश्न विचारा ह्या व्हिडिओच्या खाली, आणि यूट्यूबबद्दलचे असतील काही असतील प्रश्न तुम्ही विचारू शकता. तर असाच एक साधा सिंपल आणि एकदम सुंदर असा व्हिडिओ झाला आहे आजचा. एकाच जागी बसून आणि लगेचच स्टार्ट केला आणि लगेचच संपवलं. दहा मिनटं झाले, चला ठेवते, बाय बाय. कमेंट करा, तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्स आहे, तर तिथं तुम्ही छान धुमधडाक्यात प्रश्न विचारू शकता. आणि मस्त असा आजचा धडाकेबाज व्हिडिओ झालेला आहे. तर चला छान, आणि मला छान वाटते की मी आत्ता तुमच्याबरोबर एवढं बोलू शकते, कारण मला मागचा व्हिडिओ मी आज बघितला, त्यामुळे म्हटलं की ह्या विषयावर आपण व्हिडिओ बनवूया. तर चलो बाय बाय.